उद्धव ठाकरेंचा सरकारवर निशाणा. इतिहासातील सर्वात मोठी थाप सरकारने मारली. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारं हे पॅकेज आहे. मी आरशात बघतो, तुम्ही शेतकऱ्याकडे बघा, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. पैशाची कमतरता असेल तर पीएम केअर फंडातून घ्या. केंद्राच्या पथकाने अजून पाहणी केलेली नाही. मी गद्दारांना उत्तर देत नाही, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
मी आरशात बघतो, पण तुम्ही शेतकऱ्याकडे तरी बघा, शेतकऱ्याकडे बघा ना. आत्ताच्या मग शेतकऱ्याला तुम्ही का नाही देत? आणि म्हणून मी सांगितलं ना की जर का पैशाची कमी वाटत असेल तर पीएम केअर फंडातून आणा, पीएम केअर फंडातून पैसा आणा आणि त्यानं तुम्ही एकतीस हजार रुपये जी काय फसवी घोषणा केली त्याच्यामध्ये जुन्या सगळ्यांचं बेरीज करून तरी तो आकडा केलेला आहे, त्यातले बरेचसे पैसे अजून मिळालेलेच नाही. शेतकरी आज आत्महत्या करतोय आणि तो कर्जमुक्त करा हा नाद असेल तर मग या मंत्र्यांना त्यांची मानसिक स्थिती तपासून घ्यायला पाहिजे. आणि असे सगळे जर का मानसिक स्थिती बिघडलेले लोक कारभार काय करणार? मी मागेच बोललोय की गद्दाराला मी उत्तरच देतो, त्याच्यामुळे तो गद्दार आहे, त्या गद्दाराला मी उत्तर देत नाही आणि त्याला बोलायची त्याची कुवत पण नाही आणि त्याने बोलू पण नाही.
उद्धव ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधलाय. पैसे नसतील तर पीएम केअर फंडातून पैसे घ्या, पण राज्यातल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे द्या, त्यांना हेक्टरी मदत द्या, अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. राज्य सरकारने ज्या पॅकेजची घोषणा केली ते शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणार असल्याची टीकाही उद्धव ठाकरेंनी केली.